आपण पाहू शकतोय इंदापुरातली ही दृश्य आहेत. अ, शरद पवार यांच्या तुतारीत हर्षवर्धन पाटील यांनी प्रवेश केला होता, परंतु या ठिकाणी जनतेने त्यांना अर्थात नाकारलेलं दिसतंय. आपण पाहू शकतोय हर्षवर्धन पाटील हे पराभवाच्या छायेत आहे. तिसऱ्यांदा त्यांचा पराभव दाट होण्याची शक्यता आहे. कुठल्याही क्षणी निकाल लागू शकतो, कारण अंतिम फेऱ्या या ठिकाणी मोजायला, गावं मोजायला सुरुवात झालेली आहे. कुठल्याही क्षणी निकाल लागू शकतो. भरणे मामांनी प्रत्येक गावातून या ठिकाणी लीड घेतलेली आहे. आपण बघतोय अजितदादा पवार यांच्या पक्षाकडनं, घड्याळाकडनं या ठिकाणी भरणे मामा उभे होते आणि हर्षवर्धन पाटील हे पहिल्यांदा काँग्रेसमध्ये होते, त्यानंतरनं ते भाजपमध्ये आले आणि त्यानंतरनं पुन्हा एकदा त्यांनी शरद पवार यांच्या तुतारीत प्रवेश केला, परंतु तिसऱ्यांदा ते पराभवाच्या छायेत आहेत अशी आतापर्यंत इलेक्शन कमिशननं माहिती आपल्याला दिलेली आहे. आपण पाहू शकतोय हर्षवर्धन पाटील यांचा तिस-